नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या एस एकशे एकोणनव्वदाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज एकवीस जानेवारी, आणखी पाच दिवसांनी सव्वीस जानेवारी. या सव्वीस जानेवारीच्या आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. आपला हा लोकसत्ताक दिन आहे. या लोकसत्ताक दिनाच्या आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. एक गझल आहे, गझलेचं नाव आहे धनादेश. मी मैफलीत कुठल्याही निश्चिंत होत वावरतो. मी मैफलीत कुठल्याही निश्चिंत होत वावरतो, खात्यावर शिल्लक नाही धनादेश तरीही हा वटतो. मी मैफलीत कुठल्याही निश्चिंत होत वावरतो, खात्यावर शिल्लक नाही धनादेश तरीही वटतो. हे वस्त्रांच्या नगरीशी जन्माचे नाते माझे, हे वस्त्रांच्या नगरीशी जन्माचे नाते माझे, जीर्णाचे धागे सुद्धा मी तलमपणाने विणतो. हे वस्त्रांच्या नगरीशी जन्माचे माझे नाते, जीर्णाचे धागे सुद्धा मी तलमपणाने विणतो. दसऱ्याला लागत असते चाहूल दिवाळीचीही, दसऱ्याला लागत असते चाहूल दिवाळीचीही, सोन्याच्या शेकोटीवर आकाश दिवा हा झुलतो. दसऱ्याला लागत असते चाहूल दिवाळीचीही, सोन्याच्या शेकोटीवर आकाश दिवा हा झुलतो. जो मान मरातब देतो तो रस्ता माझा नाही, जो मान मरातब देतो तो रस्ता माझा नाही, मी मार्ग शोधण्यापेक्षा वाटेने माझ्या निघतो. जो मान मरातब देतो तो रस्ता माझा नाही, मी मार्ग शोधण्यापेक्षा वाटेने माझ्या निघतो. चर्चेचा हार जितीचा निष्कर्ष एवढा आहे, चर्चेचा हार जितीचा निष्कर्ष एवढा आहे, जो स्वतःस जिंकत जातो तो स्वतःस हरवू शकतो. चर्चेच्या हार जितीचा निष्कर्ष एवढा आहे, जो स्वतःस जिंकत जातो तो स्वतःस हरवू शकतो. भरतीची मस्ती नाही सरतीचा त्रागा नाही, भरतीची मस्ती नाही सरतीचा त्रागा नाही, जगण्याला उधळत उधळत मी रिक्तपणाने जगतो. भरतीची मस्ती नाही सरतीचा त्रागा नाही, जगण्याला उधळत उधळत मी रक्त रिक्तपणाने जगतो. आईच्या आठवणींने अंगाई ताबा घेते, आईच्या आठवणीने अंगाई ताबा घेते, मी जागा असतो तेव्हा निजरेला निजवत असतो. आईच्या आठवणीने अंगाई तागा ताबा घेते, मी जागा असतो तेव्हा निद्रेला निजवत असतो. शब्दांची भाषा आता आकांती ठरते आहे. शब्दांची भाषा आता आकांती ठरते आहे. मौनाच्या खोल तळाशी मी शांतपणे दरवळतो. शब्दांची भाषा आता आकांती ठरते आहे. मौनाच्या खोल तळाशी मी शांतपणे दरवळतो. रेशीम असो की काथ्या संबोधा मज काहीही. रेशीम असो की काथ्या संबोधा मज काहीही. मी मनात हळव्या माझ्या रेशीम लड उलगडतो. रेशीम असो की काथ्या संबोधा मज काहीही. मी मनात हळव्या माझ्या रेशीम लड उलगडतो. त्या लबाड व्यापाऱ्यांचा हा उनाड नेता आहे. त्या लबाड व्यापाऱ्यांचा हा उनाड नेता आहे. सत्याला ठेवत झाकत तो येथे स्वप्ने विकतो. त्या लबाड व्यापाऱ्यांचा हा उनाड नेता आहे. सत्याला ठेवत झाकत तो येथे स्वप्ने विकतो. पर्याय नवा मृत्यूचा सापडला आहे मजला. पर्याय नवा मृत्यूचा सापडला आहे मजला. श्वासाला संधी द्यावी मी म्हणून गझला म्हणतो. पर्याय नवा मृत्यूचा सापडला आहे मजला. श्वासाला संधी द्यावी मी म्हणून गझला म्हणतो. मी नव्या जगाची चर्चा केलेली होती कोठे. मी नव्या जगाची चर्चा केलेली होती कोठे. मी याच जगी समतेचे हे स्वप्न कधीचे बघतो. मी नव्या जगाची चर्चा केलेली होती कोठे. मी याच जगी समतेचे हे स्वप्न कधीचे बघतो. मी मैफलीत कुठल्याही निश्चिंत होत वावरतो. खात्यावर शिल्लक नाही पण चेक तरी हा वटतो. खात्यावर शिल्लक नाही पण चेक तरी हा वटतो. धन्यवाद.